हॅलो मुलांनो, कसे आहात? मी लक्ष्मी आजी. तर आपण आज समीकरण घेऊया, एक्सची व्हॅल्यू काढूया. चला, 3x भागिले 5 अधिक 3 बरोबर 6. आता हे बघा, 3x भागिले 5 बरोबर हे 6 आहेत तशाच तसे लिहिले. हे इथे अधिक 3 आहेत म्हणून इकडे आले बरोबर चिन्हाच्या, म्हणून हे वजा झाले, वजा 3. 3x जशाच तसं लिहिलं बघा, भागिले 5 बरोबर 6मधून 3 गेले, राहिले 3. आता हे 5 इकडे घालूया. 3x बरोबर 3 गुणुले 5, हे इथे भागिले आहेत, मग इकडे आल्यावर बरोबर चिन्हाच्या इकडे आल्यावर ते गुणुले झाले. 3x बरोबर 15, 5 त्रिक 15, म्हणून x बरोबर आता हे 3 इकडे घालवायचे आहेत, इकडे गुणाकार आहे ते 3x, याचा अर्थ 3 गुणुले x, मग बरोबर चिन्हाच्या इकडे आल्यावर ते भागिले झाले, हे 15 भागिले 3, म्हणून x बरोबर 3 एके 3, 3 पाची 15 असं. आता बघा हे करूया, x 2x भागिले 4 वजा 5, सॉरी हे आता बरोबर चिन्हाच्या इकडे घालवायचे आहेत, म्हणून 1 आहे तसंच 1 आणि वजा आहे ते इकडे गेले म्हणून अधिक 5. आता 2x जशाच तसे, खाली 4 बरोबर 5 आणि 1 6. आता 2x 2x बरोबर हे 6, हे 4 आहेत ते इकडे येणार, ते आता गुणाकार होणार, हे भागिले आहेत म्हणून इथे गुणाकारात होणार, 6 गुणुले 4, 2x बरोबर 6 चौक 24. आता x राहील, एक्सची व्हॅल्यू करूया. हां, x हे 2 इकडे घालवायचे बरोबर 24, हे गुणाकारात आहेत म्हणून इथे आले भागाकारात 2, म्हणून x बरोबर बे एके बे, बे दुने बे एके बे, बे एके बे, बे दुने 4, 12 आलं. आता हे उत्तर आपलं बरोबर आहे की नाही ते बघूया. तर एक्सची व्हॅल्यू इथे घालूया एक्समध्ये, बघा कसं करायचं ते. 2 कंसात एक्स घालूया भागिले 4 वजा 5 बरोबर 1. तर आता हे 12, 2 गुणुले 12 भागिले 4 वजा 5 एवढंच सोडवायचं. उत्तर एवढं आलं तर बरोबर गणित. 12 दुणे 24 भागिले 4 वजा 5. आता 4ने पाडा जातो का? 4 3 12, 4 चौक 16, 4 5 4 6 24 जातो. 4 एके 4, 4 6 24. आता बघा, 6 वजा 5 राहिले. 6 वजा 5, 6तून 5 गेलं, 1 आलं, 1 आलं. इथे पण 1 आहे, म्हणजे हे आपलं उत्तर गणित बरोबर. असं टाळा करून पाहिलं तर होतं. आपण गणित तयार करायला पण शिकूया नंतर. एवढं आता मी इंग्लिश मीडियमच्या मुलांना जरा हिंदीमधून सांगते. 3x divide 5 plus 3 equal to 6. 3x divide 5 equal 6 जैसे है वैसे ही लिखने का. फिर इधर प्लस है 3 तो इधर माइनस हो गया 3. फिर देखो 3x divide by 5 equal to 6 minus 3, 3 हो गए. 3x equal to 3 into 5. 3x equal to 5 3 जा 15. X equal to 15 divide by 3, तो 3 into 3, 3 5 जा 3. 3x divide by 2 plus 5 equal to 8. Sorry, ये यहाँ आ जाएगा, एक यहाँ प्लस है तो इधर माइनस हो जाएगा, इक्वल से बाहर गए कि 3x equal to divide by 2 equal to 8 में से 5 गया 3. 3x equal to 3, यहाँ डिवाइड है तो यहाँ इंटू हो जाएगा, मल्टीप्लाई हो जाएगा 2. 3x equal to 3 दुने 6, 3 2 जा 6. अभी x equal 6. अभी ये मल्टीप्लाई में है तो यहाँ डिवाइड हो जाएगा 3. तो x equal to 3 1 जा 3, 3 2 जा 6, तो 2 आया आन्सर. चलो, आता ह्या व्हिडिओ मी बनवला. मागच्या व्हिडिओत मी मराठी गणित सोप्या सोप्या पद्धतीत शिकवलं. अगदी बालवाडीपासून ते 10वीपर्यंतच्या मुलांना उपयोगाला येतील अशी मी सोप्या पद्धतीत शिकवण्याची प्रयत्न करते आहे. तेव्हा ज्यांना कोणाला जर अशा व्हिडिओंची गरज असेल, खरोखरच जी अभ्यासात कमी आहेत मुलं, ढ आहेत, त्यांच्यासाठी मी खास करून हे व्हिडिओ काढते आहे. तेव्हा जर गरज असेल तर मला कमेंट बॉक्समधून कळवा, जसं पाहिजे तसं मी शिकवेन. बाय.